तर काहीसं असं दृश्य आहे आपल्या रूममधून. रूमच्या बाहेर एक छोटीशी बाल्कनी आहे आणि बाल्कनीमधून असं दृश्य दिसतंय. समोर छोटासा डोंगर आहे आणि ही शेती, शेतामध्ये सुंदर तिकडे एक छोटंसं घर पण आहे, दुमजली घर आहे. गुड मॉर्निंग मित्र हो, पुन्हा एकदा स्वागत एका नवीन व्हिडिओमध्ये. दुसऱ्या दिवसाची सुरुवात झालेली आहे. आपल्याला आज दापोली ते रत्नागिरी प्रवास करायचा आहे. तर तुम्ही काल पाहिलं, आपण वेसवीवरून आपला प्रवास सुरू केला. वेसवीहून वेळास, साखरी आणि मांदिवली, केळशी आणि पुढे दापोली असा आपण आपला प्रवास केला होता. आणि आज जे आपण जाणार आहोत, आता आपण दापोलीहून निघणार आणि दाभोळला जाणार. तर हे आहे ट्रिबो SS residency, जिथे आपण काल रात्री राहिलो होतो. अतिशय सुंदर ठिकाण आहे हे राहण्यासाठी. आणि ॲक्च्युली आपण कसं रात्री आलो त्यामुळे व्यवस्थित पाहता आलं नाही. तर आता मी पाहिलं तर इकडे सरप्रायझिंगली स्विमिंग पूलसुद्धा आहे. आणि हा जो एरिया आहे हा संपूर्ण पार्किंगचा एरिया आहे. एकदम प्रशस्त पार्किंग आहे इथे. अगदी 4-5 बसेस जरी आल्या तरी इथे आपण ठेवू शकतो. समोर तिकडे लहान मुलांना खेळण्यासाठी झोपाळ्याची सोय केलेली आहे आणि काही गाड्या इथे सुद्धा पार्क करता येतात. तर ओव्हरऑल खूप सुंदर असं ठिकाण आहे हे. 1, 2, 3 आणि टेरेस असे 3 मजली हे हॉटेल आहे. हा स्विमिंग पूलचा एरिया आणि छोटंसं स्विमिंग पूल आहे. समोर जे दिसतंय ते रेस्टॉरंट आहे आणि ओव्हरऑल वातावरणसुद्धा एकदम छान आहे. हा एंट्रन्स आहे, रिसेप्शन एरिया आणि इथे रेस्टॉरंटला एंट्री. रेस्टॉरंट पण प्रशस्त आहे.
आणि रूम टूर तुम्हाला मी रात्री दिलेलीच आहे. आणि आपली बाईक लोड होऊन सुसज्ज आहे आपल्या पुढच्या प्रवासाला निघण्यासाठी. बाईक आपली रेडी झालेली आहे, मी सुद्धा रेडी झालेलो आहे. अधिक वेळ न दवडता आपण पुढच्या प्रवासाला सुरुवात करू.
आता इथून आपण मुरुड आणि कर्दे बीचचा जो रस्ता आहे समुद्र किनाऱ्याचा, कारण आपली जी सिरीज आहे ती सफर कोकण किनाऱ्याची अशी आहे, तर आपल्याला जास्तीत जास्त कोकण किनारे जे आपण पाहू शकू असा आपला प्रयत्न असणार आहे. इथून पुढे एक राईट टर्न येईल आणि तिकडून मग आपल्याला मुरुडकडे जाता येईल. मुरुड, कर्दे, लाडघर असे बीचेस जे आहेत तिथून आपण आपला प्रवास करणार आहोत. आणि सरळ गेलं की साधारण 10 किलोमीटरवरती दापोली शहर आहे. आपण दापोली शहर अवॉइड करणार आहोत. हा समोर जो रस्ता गेला तो दापोली शहराकडे गेला आणि हा रस्ता जो आहे हा कर्दे बीच आणि लाडघर, मुरुड आणि कर्दे बीचकडे जाणारा रस्ता आहे. हे आतून जाणारे जे रस्ते आहेत ना ते थोडेफार अधूनमधून खराब असतात, पण आजूबाजूला जी टुमदार घरं असतात आणि आजूबाजूचे जे निसर्ग सौंदर्य आहे ते न्याहाळत जाण्याची मजा काही औरच आहे. आणि इकडे बरेचसे होमस्टेज आहेत, अतिशय सुंदर होमस्टेज आहेत. खरं तर मी माझी जी बुकिंग केली ती मुंबईहून निघतानाच केली आणि त्यामुळे मला ते हॉटेल बुक करावं लागलं, कारण होमस्टेजचे ऑप्शन्स booking.comवरती खूपच कमी आहेत. तेव्हा त्यात तुम्ही जेव्हा इथे प्रत्यक्ष येता तेव्हा खूप ऑप्शन्स आपल्याला मिळतात आणि खरोखर अतिशय सुंदर होमस्टेज आहेत इकडे. आणि हा आपला टिपिकल गावचा रस्ता आहे, खड्ड्या खड्ड्यांचा कच्चा रस्ता, लाल मातीचा.
आपलं जे हॉटेल होतं तिथून मागे साधारण 3 किलोमीटर अंतर गेल्यानंतर रस्ता होता मुरुडकडे जाणारा, तो चांगला रस्ता होता. आपण पुढे येऊन राईट टर्न घेऊन आलो. ठीक आहे, पण हा पण रस्ता वाईट नाही आहे. समोर आहे अल मदिना मोहल्ला आसूद. रूम फक्त 1000 रुपये, welcome residency. हे पण बघा समोर त्या बाजूला होमस्टे सारखंच आहे. अरे वा, इथून कॉन्क्रीटचा रस्ता केला बघा. आमराई रेसिडेन्सी, किती सुंदर होमस्टे आहे बघा. शुभलक्ष्मी निवास होमस्टे, साई गजानन निवास होमस्टे. आणि समोर आहे कर्दे मुरुड दापोली डेपोची बस. या ठिकाणी सी फोर्ट रिसॉर्ट पण आहे बघा. रिसॉर्ट्स आणि होमस्टेज भरपूर आहेत. ॲडव्हान्स बुकिंग आपण कधी करायची? जेव्हा सीझन असतो, म्हणजे उन्हाळ्याची सुट्टी असते, दिवाळीची सुट्टी असते, गणपतीची सुट्टी असते, अशा वेळेला बुकिंग करून न्यायचं. अदरवाईज तुम्ही इथे अगदी आरामात तुम्हाला होमस्टे मिळू शकतील आणि चांगल्या रेटमध्ये. हे आहे मुरुड गाव आणि समोर आपल्याला दिसतंय ते श्री दुर्गादेवी मंदिर मुरुड. आपल्याकडे थोडासा वेळेचा प्रॉब्लेम आहे, आपण इथूनच देवीचं दर्शन घेऊ. टिपिकल कोकणातलं जे मंदिर असतं ना, हे तसंच एक मंदिर आहे. हे बघा, कौलारू मंदिर आहे.
आणि हा समोर आहे मुरुडचा बीच. या बीचवरती ॲडव्हेंचर स्पोर्ट्स सुद्धा होत आहेत. आणि इथून आता आपण पुढे जाणार कर्दे बीचला. रॉयल सी नावाचं हे मुरुड बीचवरती सुंदर असं रिसॉर्ट आहे. खूप सुंदर बीच आहे. बीचवरती, मुरुड बीचवरती ॲडव्हेंचर स्पोर्ट्स जे आहेत, ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटीज ज्या आहेत त्या आपण करू शकतो. आणि आता हा सध्या आपला जो आपली ही जी कोकण सफर आहे, कोकण किनाऱ्याची सफर, ती थोडीशी घाईगर्दीची आहे, कारण आपल्याला 21 तारखेला गोव्याला पोचायचं आहे, कारण आपल्याला जायचं आहे रायडर मॅनियाला. आणि आता इथे राईट घेतला की आपण जाणार कर्देकडे. 21 तारखेला आपल्याला पोचायचं, 21 तारखेच्या संध्याकाळपर्यंत आपल्याला पोचायचं आहे गोव्याला, कारण 22 तारखेपासून 22, 23, 24 असा 3 दिवस रॉयल एनफिल्डचा रायडर मेनिया हा इव्हेंट आहे, तो आपल्याला अटेंड करायचा आहे. तर मी दापोली तालुक्याची एक्सक्लुसिव्ह सिरीज करेन. त्या एक्सक्लुसिव्ह सिरीजमध्ये दापोलीमध्ये जितके काही स्पॉट्स आहेत, जितके टुरिस्टिक स्पॉट आहेत, पाहण्यासारखे जागा आहेत, त्या सगळ्यांचा एक्सक्लुसिव्ह सिरीज बनवणार आहे. आणि या कर्देकडे जाणारा मस्त सुंदर मक्खन रोड आहे. वा वा, I love Karde.
आणि हा कर्दे बीच, अथांग समुद्र. तर आता आपण कर्दे बीच सोडून पुढे आलेलो आहोत आणि आता हे समोर पुढे आपण जाणार तामस तीर्थाकडे आणि तिथून पुढे परशुरामाचं एक परशुराम स्थळ आहे. जर वेळ मिळाला तर आपण तिथेही भेट देऊ आणि पुढे सरळ मग आपण दाभोळला जाऊ, कारण आता सकाळचे वाजले आहेत जवळजवळ 11. आपल्याला पुढे जायला सुद्धा उशीर होईल. आता इथून पुढे आहे लाडघर, तोही बीच आहे, साधारण 2 किलोमीटरवर आहे. आपण एक्सक्लुसिव्ह दापोली तालुका एक्सप्लोअर करणार आहोत आणि त्याची सिरीज आपण बनवू. तर त्यावेळेला आपण हे सगळे जे स्पॉट्स आहेत ते डेफिनेटली भेट देऊ. तर हे आहे लाडघर. आपण लाडघरला पोचलो आहोत आणि इकडे बहुतेक सगळे हे रिसॉर्ट्सच आहेत आणि होमस्टे आहेत. ग्रामदेवता श्री चंडिका देवी मंदिर प्रवेशद्वार लाडघर. आणि हे आहे, आपण बाहेरून तरी दर्शन घेऊन येऊ. हे आहे मुख्य प्रवेशद्वार मंदिराचं आणि तिकडे आहे मंदिर. दरवाजा बंद आहे. आपण पुन्हा बंद करून जाऊ जाताना. पण आता इथपर्यंत आलोय तर मंदिराच्या बाहेरून तरी दर्शन घेणं गरजेचं आहे. किती सुंदर दृश्य बघा. ही संपूर्ण आमराई आहे आणि आमराईमधून रस्ता चाललाय.
कोकणामध्ये शिमगोत्सवाला फार महत्त्व आहे आणि देवाची पालखी आहे, ही देवाची पालखी इकडे आहे आणि हे मुख्य मंदिर आहे. श्री चंडिका देवी ग्रामस्थ मंडळ लाडघर सूचना. चंडिका मंदिरातील पूजेची वेळ सकाळी 8 ते 9 वाजेपर्यंत. मंदिराच्या आतमध्ये कोणाला पूजा करायची असल्यास त्यांनी सोवळे नेसूनच पूजेच्या वेळेमध्ये यावे. दिवसभरात देवळातील आतील गेट बंद राहतील. सोयरं सुतक व अन्य अडचणी असतील तर देवळात प्रवेश करू नये. ओके. हे गेट आहे, उघडं आहे, पण जे मेन गेट आहे ते बंद आहे. जय चंडिका माता. खूप सुंदर परिसर आहे, शांत आहे एकदम. चला आपण आपल्या पुढच्या प्रवासाला लागू.